पाहिलं कसं? हा, ते लाड.
Birthday to you. Happy birthday.
तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये आणि आज मी रोशनच्या बड्डेला आलो आहे. बघा, खूप भिजलो, दुपटनला आलो आणि भिजलो. त्याच्यानंतर इकडे पोहोचलो आता मी जस्ट आणि इथनं आता बड्डे सेलिब्रेट करणार आहेत रोशनचा. आणि चला, सेलिब्रेशन कसं होतं आहे, खूप जण आले आहेत पाहुण्या, तर त्यांना पण भेटू आणि एन्जॉय करू त्याचा बड्डे. चला तर कसा कर. दुसरा केक पण आणलाय bro. Roshan bro, happy birthday.
Thank you.
आणि आपल्या पब्लिककडून पण तुला खूप खूप शुभ हे हॅपी बर्थडेचा विशेष.
सगळ्यांना thank you, thank you so much.
आणि दादूस बेस ना, तुला कधीपासून आवाज द्यायचा होता पण जरा कामातच आहेत तर मग. आणि इकडे अशा प्रकारे बंद झालेल्या आहे. आता लोपेश दादाने बंद केलं एकदम, त्यांचं thank you, आभारी आहे तुमचा. आणि आपला यो कोंबडा केस, ए कोंबडा केस.
पोरांचा कोणा इकडे पुढे.
जयदेव
जयदेव तेरे करेल तर जयदेव जयदेव.
अरे दादू.
कॅमेरामॅन
मी गेलेला रे, शूज पसंत आलेले पण कलर नाही पसंत, ग्रीन कलर मध्ये होता, ते वापरत नाही.
कोणी त्याला पटकन
नाही, परत रिकामी करणार.
अरे मानव खोलीत काम आहे ना जरा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Roshan. Happy birthday to you. जोरान थापले कुठं? ये ब्रो.
चांगला फोटो पडला.
आपल्या ते लावू जरा, जास्त घे.
चांगला फोटो
मेकअप कर जा.
हे जर राहुल भाई मेकअप बिकअप करून घ्या नंतर.
हा ना, मगा सांगू नको.
फोटो नाही राहुलचा काढायचा.
चिकार आहेत.
जिगरी यार भेटले तुझं.
जिगरी. इस्माईल.
तिसरा जिगरी नाही मिळत. तिसरा जिगरी नाही मिळत.
जिगरी ना तिगरी.
अय, माझ्याकडनं आता मला.
फोटो काढायची म्हणजे केक खायची गरज नाही आहे म्हणजे.
माना या खाऊ ना तू.
ये मैंने कैप्चर किया है, ये कैप्चर किया है मैंने.
नाही हो.
एक नंबर.
इकडचा येऊन फुकटचा हवाला घेऊन फुगलाय तो. राजस्थानला गेला होता, सुकलेला अख्खा बोंबील झालेला. फुकटचा खाऊन.
ए भाजी, मेकअप करता कसं काय? ऐ,
अरे, इकडे मेकअप चालू आहे. Come to Mumbai.
Rahul.
Smile.
इधर.
पब्लिक आले. आणि स्पेशल केक आलेला आहे रोशनसाठी, त्याच्या फोटोचा.
आला बघ बरोबर टाइम.
म्हणजे आपले एकदम परफेक्ट.
बरं, आता व्हिडिओ विचारेल त्याच्यासाठी मोबाईल मागला रोशनकडे, मिलिंदला द्यायला बरं.
रोशन, कसा वाटतोय केक तुला?
मस्त एकदम.
जाम खुश.
जाम खुश काय? फारच खुश आहेस.
त्या साईड नाही, त्या साईडला.
परत परत.
ते सुट्ट्या करून घ्या.
500 सुट्टी अख्खा दिवस वापरायची.
ते सुट्ट्या करून घ्या.
तुझे भरून ठेवली का काय? परत करतो, परत ठेव.
युट्यूबला येतील हे व्हिडिओ, टेन्शन नको घेऊ, मला पण पाहता येतील. काय आणलं आता तुझ्या बड्डेला? काय आणलं आता? अरे लाजली.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Roshan. Happy birthday to you. बार बार दिल आए, बार बार दिल आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, Roshan. Happy birthday to you, Roshan. Happy birthday to you.
Birthday to
यो चाललाय. यो हे गद्दारी करबे, हे गद्दारी करबे.
ऐकलं का?
काय?
सकाळी 8ला निघाला बॅग घेऊन ना. अजून घरी नाही गेला, बाप शिवाय लागला याला फोन करून ना.
ए ए.
गेल्या रुट्ट्या घालणार ना त्याच्या.
ए, तू छोटा बच्चा है.
छोटा म्हणजे दूर
ये जल्दी जा रहा है. Thank you दादा. भेटू असे. आणि चाललाय राहुल दादा आपला. हा हो. तर इकडे कॉलेज फ्रेंड आणि हे आमच्या भाऊजी आहेत हा. ह्यांना जरा ओळखीत राहा भाऊ. तर हे गावातलेच फ्रेंड आहेत आणि कॉलेज फ्रेंड एकत्र आल्यात. आणि अशा प्रकारे
जमलावा.
ए सॉरी. एक एक यांच्या फॅमिलीकडून आहे आणि लास्टचे केक सर्व पाहुण्यांना एकदम फ्रीली करून आता फॅमिलीकडून केक कटिंग करणार आहे रोशन. टायमिंग आता 11 वाजल्यात, रात्रीचे 11 वाजता फॅमिलीकडून.
झाला का? हो का? त्यामध्ये ना एक एक.
Birthday to you, happy birthday dear you, happy birthday dear Roshan, happy birthday to you.
दोघांना 2000 घे म्हणजे फोटो काढा बरोबर. हा. जास्त काय ना?
मोठा टोन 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 मोठा ना, थांबा ना, टोन मोठा मोठा आला पाहिजे. टोन मोठा करा ना, फोटो आला पाहिजे, फोटो.
तिकडे पहा तुम्ही, मग फोटो भेटतील आपल्याला.
उसको खिला लगे. अरे खा घेतला.
नाही, तोंडाला लाव.
अरे,
नाही, तोंडाला लाव. हा हा हा, आता तोंडाला लाव, तेव्हा फोटो काढायचा.
एकदा चार चार पाच पाच मोबाईल समोर कोणाला देणार आहे?
हा. पाहिलं कसं? हा, ते लाड पाहिजे. थोडं लाड.
एवढं लाड.
आपल्या वहिनीकडून रोशनला एक मस्त अशी भेट, मोठी भेट, गिफ्ट दिलेलं आहे.
आता
आणि ते आधी खोलायचं.
रोशन, रोशन, रोशन.
हा.
आई,
काहीतरी बोल.
लाडक्या बायकोकडून.
आपल्या लाडक्या बायकोकडून मस्तपैकी मला गिफ्ट आलेला आहे. आता मी ते अनबॉक्सिंग करतो. तर बघू काय आहे.
हा.
सरप्राईज.
सरप्राईज.
कोठाला त्याचा?
पाहिलं विचार कुठं का?
काय पुसायचं काहीतरी?
हा, सांग काय.
काय का कसं आहे?
आता आम्ही नाही सांगू शकत.
आडवा कर.
हा, हा.
हा, सांग काय आहे.
हाय ग.
आय ग, थकवलाय.
थकवलाय.
काय?
त्याच्यावर हॅपी बर्थडे असं लिहिलेलं असेल ना, माझ्या इकडे फोटो फोटो असते.
चूक आहे, चूक आहे, चूक.
चूक आहे, चूक चूक आहे.
चूक आहे, चूक चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अरे, याने फ्रेम बनवले सर.
नाही नाही, फ्रेंड बिन काय नाही येणार.
Happy birthday my dear husband.
चूक आहे, चूक आहे, चूक आहे. नाही, हॅपी बर्थडे नाही.
हा, 100 पैकी 80, 80, 80.
आता मी पाहू का?
हा.
हा, पाय हॅपी बर्थडे हसबंड होता.
मस्त मस्त.
अरे बरोबर सांगा हॅपी बर्थडे.
हा,
मग डिअर त्या चुकी झाला ना.
आता बरोबर आहे.
हा.
आणि इकडे हा, इकडे घाबरवलं पण.
इथं नाही का कुठं? आता काय नाही तुझा ते.
हेडशॉट.
फोटो काढ रे.
ए, फॅमिली फोटो घ्या सगळे सगळे.
फोटो पडा या पटकन.
अशी सगळी जण रे होय, अशी आडवीच राहा सर्वजण. तर चला फॅमिली फोटो काढतोय आता मी. लाईट आली आणि जेवण पण चालू झालंय आता. परफेक्ट. तर आता जेवतोय आम्ही, मग इकडनं जेवण वगैरे निघणार आहे मी घरी. आता वाजले, हा आलो आता 11:45 झाल्यात. 11:45 वाजता जेवायला आणि तर चला जेव. रोशनचा आजचा बड्डे कम्प्लिटली झालाय आणि आता रात्रीचे किती वाजले, 12:30 झाले तर असतील.
झाला.
आणि आता जेवून आम्ही
आता निघतो आम्ही इकडे रनिंगसाठी, जरा निघतो आमच्या समाज मंदिराकडे चाललो आता. बघू शकता पूर्ण वेळेची हालत कशी झाली आज, बघू शकता आता खूप थकलो आहे.
बघा खूप थकवलाय बा.
Thank you, खूप खूप मनापासून आभार सगळ्यांचे, कारण वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या सर्वजण बड्डेला आलात आणि <laughs> ज्यांनी मला विश केलं वेळात वेळ काढून त्यांना पण खूप खूप thank you, thank you so much. आणि काही काहींना रिप्लाय गेले नसतील कारण की माझे व्हॉट्सअपच हँग झालेला, काय करू काय समजत नाही, माझा व्हॉट्सअपच चालत नाही. व्हॉट्सअप कसं असा दाबला ना त्याच्या व्हॉट्सअपवर का बंद पडत लगेच, त्याच्यामुळे मोबाईल तसा चांगला घ्यायला लागेल, माझा व्हॉट्सअप तर बंद झाला. तर thank you सगळ्यांना, thank you, thank you so much. कारण की बाकीच्यांच्या मी रिप्लाय वगैरे बघितला, स्टेटस वगैरे बघितला, पण बाकीच्यांचं मला बघताना आलं कारण की माझा मोबाईल होता तो हँग झाला, म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना एकदा thank you, thank you so much, thank you.
रिप्लाय वगैरे. आणि व्हिडिओ इथेच एंड करतोय.
आणि आता व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतोय. धन्यवाद.
बाय.